योग ही आमची परंपरा, संस्कृती, आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. ही चिकित्सा पद्धती आहे. भक्ती आणि योगाच्या माध्यमातून आरोग्यदायी स्वस्थ समाजाची निर्मिती व्हावी असा प्रयत्न सर्व मिळून करूया, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी आणि श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित वारकरी भक्तियोग कार्यक्रमात ते बोलत होते. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित होते. योग हा शरीर आणि मनाला सर्वार्थानं पुनरुज्जीवित करणारा असल्याचं सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की योगाचे हे आमचे प्राचीन ज्ञान जगानं स्वीकारावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रात योग दिनाचा प्रस्ताव ठेवला आणि सर्व देशांनी पाठिंबा दिलेला हा संयुक्त राष्ट्राच्या इतिहासात एकमात्र प्रस्ताव आहे. गेले अकरा वर्ष जागतिक योग दिवस साजरा करण्यात येत आहे. योग साधना कोणालाही करता येते. शरीर, मनाला आणि शरीरातील सर्व चक्रांना पुनरुज्जीवित करत उभारी देण्याचं काम योगासनाच्या माध्यमातून होतं. ही सर्व आसनं शरीराची रचना लक्षात घेऊन रचलेली आहे. नखापासून केसापर्यंत शरीराच्या प्रत्येक बाह्य आणि अंतर अवयवाला दिशा देण्याची आणि उपचार करण्याची रचना योगासनात आहे. जगामध्ये योगासनाकडे उपचार शक्ती अर्थात हिलिंग पॉवर, आरोग्यदायी जीवनशैली अर्थात वेलनेस म्हणून बघितलं जातं. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला एक भूमी एक आरोग्य हा संदेश कृतीतून देणारा वारकरी हा संप्रदाय आहे. म्हणून वारकऱ्यांसोबत योगासन करणं ही एक प्रकारे आनंदाची पर्वणी आहे. योग दिनी सर्व दिंड्यांनी मुक्कामाच्या ठिकाणी योगासन केलं. तसंच सातशे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील योगासनात सहभाग घेतला ही आनंदाची बाब आहे. आयोजकांनी आरोग्यवारी ही नवीन रिंगण दिलं असून ते पुढे कायम चालत राहावं अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये योग दिनाचा प्रस्ताव मांडला, त्यानुसार हा दिन साजरा केला जातो. एकाच वेळी भारत आणि जगातील जवळपास दहा कोटी लोक योग करत असतील अशी अद्भुत किमया झाली आहे. पाच हजार वर्षांपासूनच्या इतिहासातील योगा, ध्यान, यज्ञाचं महत्त्व पुन्हा एकदा जगाच्या लक्षात आलं असून यातील विज्ञानाचं सर्व जग अनुसरण करत आहे. आषाढी वारीसाठी दिंड्या जातात अशा जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयात हा उपक्रम साजरा केला गेला. नागपुरात देखील मोठ्या उत्साहात योग दिन साजरा झाला. नियमित योगासनामुळे शरीर आणि मनाचं स्वास्थ्य उत्तम राहतं, अनेक आजारांना दूर ठेवता येतं. याबाबत जनजागृती करणारे करा हो नियमित योगासन हे गीत म्हणत योगदिनी सकाळी हजारो योगसाधकांनी योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित योगदिनी सर्वांनी उत्साहात सहभाग घेतला. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग या संकल्पनेवर आधारित महानगरपालिकेचा जागतिक योग दिन कार्यक्रम स्थानिक यशवंत स्टेडियमवर पार पडला. दशकपूर्ती सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार प्रवीण दटके, पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल, महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक अभिजित चौधरी, जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे आणि हजारोंच्या संख्येत नागरिक उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनी सीआरपीएफ नागपूर इथं योगाभ्यास घेण्यात आला. यावेळी सीआरपीएफ अधिकारी आणि जवानांनी मोठ्या उत्साहात भाग घेतला. योग प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली सूर्यनमस्कार, प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, ताडासन, वृक्षासन आणि ध्यान यांचा सराव करण्यात आला. याचप्रमाणे दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ रामनगर यांच्या संयुक्त विद्यमानं आज मुक्तांगण दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र इथं योग दिन साजरा झाला. केंद्राच्या संचालिका आस्था कार्लेकर आणि जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ नागपूरचे योग प्रशिक्षक सोपान अवचार यांनी योगासनाची प्रात्यक्षिकं केली.